महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 2025च्या निवडणुका जाहीर झाल्यात. या निवडणुकांद्वारे राज्यातील 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतींमध्ये नवीन स्थानिक प्रशासनाची निवड होणार आहे. 10 नोव्हेंबरपासून उमेदवार अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल. 17 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असेल. त्यानंतर 18 नोव्हेंबर रोजी अर्जाची छाननी होईल, तर 25 नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेतले जातील. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी पार पडणार आहे. ही निवडणूक विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण शहर विकास, स्वच्छता, पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा, वाहतूक व्यवस्था, बाजार नियंत्रण अशा दैनंदिन नागरी सेवांचा कारभार या संस्थांकडूनच पाहिला जातो. निवडून आलेले नगरसेवक किंवा सदस्य हेच स्थानिक स्तरावर बजेट, कररचना आणि विकास कामांना मंजुरी देतात. याआधी काही नगर परिषदांच्या निवडणुका आरक्षणासंबंधी न्यायालयीन प्रक्रियेमुळे प्रलंबित होत्या. आता ती प्रक्रिया पूर्ण झाल्याने निवडणूक आयोगाने सर्वच निवडणुकांची तारीख जाहीर केली आहे. आता पुढील 5 वर्ष शहराचा वेग, सुविधा आणि विकासाची दिशा कोण ठरवणार हे 2 डिसेंबरच्या मतदानातून निश्चित होणार आहे. म्हणूनच नागरिकांनी आपला मताधिकार वापरून स्थानिक प्रशासनाचा सहभाग नोंदवणं आवश्यक आहे.